त्यांनी आपल्याशी बोलावं आणि त्यानंतरची विद्यापीठाच्या ट्रॅकच्या बद्दलची जी माहिती आहे आणि त्याच्या सर्टिफिकेशनची माहिती विरुळकर सर देतील आहे. आणि वैद्यकीय व्यवस्था विशेषतः या नवतपा आणि या सगळ्या उन्हाच्या याच्यामध्ये या स्पर्धा आणि त्यांचं शेड्यूल म्हणजे मागच्या 5-6 दिवसापासून वारंवार शेड्यूलमध्ये चेंज होतात आहे, तर ते करून फायनल जे शेड्यूल आहे ते उद्या संध्याकाळपर्यंत रिलीज होणार आहे. तर त्या सर्व दरम्यानमध्ये वैद्यकीय व्यवस्था खूप महत्त्वाची राहणार आहे. काही विद्यार्थी जे आहेत म्हणजे खेळाडू आहेत ते अदर स्टेटचे आहेत, महाराष्ट्राकडनं धावतील आहेत किंवा काही लोकांना इतक्या उन्हाची सवय नाही आहे, तर त्या दृष्टिकोनातनं काय तयारी केली आहे ते दंदे हॉस्पिटल चे डॉक्टर पिनाक दंदेजी आपल्याला सांगतील आहे. व्यासपीठावर जिल्हा अॅथलेटिक्स संघटनेचे अध्यक्ष आदरणीय नगराय सर आवर्जून उपस्थित आहेत. सहसचिव वरिष्ठ राम वाणी सर, माझ्या सहकारी अर्चनाताई कोटेवार आणि जिल्हा संघाचे प्रशिक्षक आणि व्यवस्थापक या ठिकाणी आहे. मी पहिल्यांदा आपल्या खेळाडूंची ओळख करतो, जे खास करून आमचे जे कॅप्टन्स आहेत, इकडे या कॅप्टन्स आदर्श भुरे 100 मीटरचा तो आहे. रितेश आनंद जो आंतरराष्ट्रीय खेळाडू आहे आणि आशियाई पदक विजेता, त्याच्या मार्गदर्शनाखाली सराव करतो आणि महत्त्वाचं म्हणजे ऑल इंडिया युनिव्हर्सिटीला याला गोल्ड आहे, खेलो इंडियामध्ये सिल्वर मेडल आहे आणि आपल्याकडे एक यादी दिली आहे आंतरराष्ट्रीय खेळाडूंची, त्या खेळाडूंसोबत स्पर्धा करायची तयारी यांनी सगळी केलेली आहे आणि होम ग्राउंडचा, होम ट्रॅकचा याला ॲडव्हान्टेज मिळेल अशी अपेक्षा करतो. आणि निश्चित रूपाने म्हणजे पहिल्यांदा स्टेट चॅम्पियनशिपमध्ये 100 मीटर दौडीमध्ये राजीव बालकृष्ण नंतर एवढं तगडं आव्हान राहणार आहे, तर तो आपला कॅप्टन आहे आणि सगळ्या लॉंग डिस्टन्सच्या शर्यतीची एकदम फेवरेट ॲथलीट आहे. हिच्या स्पर्धक त्यांची नावं आपल्यासोबत आहेत आणि त्यांचे दिलेले आहेत. हिला पण मोठी स्पर्धा राहणार आहे, आंतरराष्ट्रीय खेळाडूच्या इव्हेंट्समध्ये आहे, तरीसुद्धा ही जिंकेल अशी अपेक्षा आहे आणि ती आपली महिला गटाची कॅप्टन आहे. नेहा डबाले पहिल्या तीनमध्ये येण्याची नव्हे तर पहिल्या क्रमांकावर येण्याची त्यांनी तयारी. नेहा डबाले हर्डलर आणि 400 मीटर इव्हेंटसाठी फेवरेट आहे आणि तिच्याकडनं पण पदकांची अपेक्षा आहे.
20 वर्षानंतर पहिल्यांदा अशा प्रकारची ॲथलेटिक्सची स्पर्धा होते. नागपूर जिल्हा अॅथलेटिक असोसिएशन, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर मैत्री परिवार संस्था, त्यानंतर दंदे फाउंडेशन, क्रीडा भारती या सगळ्यांच्या संयुक्त विद्यमाने या स्पर्धेचं आयोजन होत आहे. 1 जून ते 3 जून या कालावधीमध्ये ही स्पर्धा असेल आणि नागपूर विद्यापीठाचं जे सिंथेटिक ग्राउंड आहे त्याच्यावरती पहिल्यांदा ही स्पर्धा राहील. की आपल्या सगळ्यांच्या मनातही प्रश्न होता की ग्राउंड उत्तम झालेला आहे, त्या ग्राउंडवरती स्पर्धा व्हावी आणि 45 वर्षांतर अशी स्पर्धा होते. नागपूर जिल्ह्याच्या संघाचा आता उल्लेख केला की 67 खेळाडूंचा संघ राहणार आहे. त्यात महिला 27 आणि पुरुष 40 असा संघ राहील. आदर्श भुरे, प्राजक्ता गोडबोले हे दोघेही आपल्या या पुरुष आणि महिला संघाचा कर्णधार असणार आहे. 1 जूनला सकाळी 8:45 वाजता या स्पर्धेचं विधिवत उद्घाटन होईल. जे आंतरराष्ट्रीय पदक विजेता आनंद मेंझीजी यांच्या हस्ते आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचे प्रकुलगुरू डॉक्टर संजय दुधे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या कार्यक्रमाला, या स्पर्धेला सुरुवात होईल. याशिवाय बक्षीस वितरणाचा जो कार्यक्रम असेल त्यात श्री एन गुरुस्वामी जे GSTचे जॉईंट कमिशनर आहे यांच्या हस्ते बक्षीस वितरणाचा कार्यक्रम होणार आहे. आत्ता असा उल्लेख केला की 1 ते 3 किंवा सध्या उन्हाळ्याचा कालावधी आहे, 9 तपास सुरू झाला 25पासून 2पर्यंत आणि 1 ते 3 आपली स्पर्धा आहे. निश्चितपणे खेळाडूंचं एकंदरीत शारीरिक, मानसिक हे ठीक सगळ्या प्रकारची व्यवस्था व्हावी म्हणून दंदे फाउंडेशनचे डॉक्टर पिनाकजी दंदे यांनी एकंदरीत मेडिकल फॅसिलिटी या सगळ्या खेळाडूंना उपलब्ध व्हावी, त्यांना कुठल्याही प्रकारचा शारीरिक मानसिक त्रास होऊ नये अशा प्रकारची व्यवस्था, उत्तम व्यवस्था डॉक्टर दंदे स्वतः लक्ष घालून करतील. आणि म्हणून या सगळ्या स्पर्धा आपल्या सगळ्यांना कल्पना, डॉक्टर शरद सूर्यवंशी असतील, श्री नगराळे असतील, डॉक्टर वेळुकर आहे, राम वाणी सर आहेत, या सगळ्या टीमच्या आधारावरती ही स्पर्धा नागपूरमध्ये उत्तमरीत्या होईल असा पूर्ण विश्वास आहे. आपण सगळे लोक नेहमीच या ॲथलेटिकच्या किंवा शारीरिक विभागाच्या ज्या काही स्पर्धा चालतात त्याला उत्तम प्रसिद्धी देतात, पण निश्चितपणे नागपूरकरांना याची माहिती व्हावी आणि इतक्या उत्तम स्पर्धेचं आयोजन आपण करणार आहोत की ज्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची उणीव भासणार नाही अशा सगळ्या स्पर्धा उत्तम रीतीने होतील हा विश्वास आहे. आणि म्हणून 72वी ही महाराष्ट्र राज्य वरिष्ठ गटाची ॲथलेटिक्स स्पर्धा या सगळ्यांच्या संयुक्त विद्यमाने उत्तम रीतीने पूर्ण करू असा विश्वास आहे. अधिक माहिती असेल, टेक्निकल माहिती असेल, डॉक्टर वेळुकर सर आहे, नगराळे सर आहे, डॉक्टर शरद सूर्यवंशीजी हे आपल्याला देतील. डॉक्टर सूर्यवंशींना विनंती करू त्यांनी पुढची माहिती सांगावी.
सर वेरुळकर सर,
पुनश्च स्वागत करतो. आणि 45 वर्षानंतर होणारी ही जी स्पर्धा आहे ही नागपूर विद्यापीठाच्या नव्याने तयार केलेल्या कृत्रिम धावपट्टीवर म्हणजे सिंथेटिक ट्रॅकवरती आपण आयोजित करतो आहे. सिंथेटिक ट्रॅकबद्दल जर सांगायचं झालं आणि सिंथेटिक ट्रॅकचं आणि सिनियर स्टेट चॅम्पियनशिपचं रिलेशन जे आहे, म्हणजे सिनियर स्टेट चॅम्पियनशिप महाराष्ट्र राज्य अॅथलेटिक्स असोसिएशन नागपूरला का देत नव्हतं याची कारणं मला सूर्यवंशी सरांनी पण सांगितली की आपल्या इथे स्टीपल चेसचा पीट नव्हता आपल्या इथे, त्यामुळे तो that was the one of the requirement for allotting the championship. तर स्टीपल चेसचा पीट पण आपण याच्यात तयार केलेला आहे आणि सगळ्या ज्या रिक्वायरमेंट्स आहेत ट्रॅक अँड फील्ड इव्हेंटसाठी ते सर्व रिक्वायरमेंट्स आपण मीट आउट केलेले आहेत. सिंथेटिक ट्रॅक तयार करताना आपल्याला जवळपास 10 कोटी 60 लाख रुपये खर्च करून आपण आजूबाजूच्या पण सोयी सुविधा आपण अद्ययावत केलेल्या आहे. म्हणजे आपण एक इंच ना इंच स्पेस आपण युटिलाइज केलेली आहे. बाजूला जी स्पेस उरलेली होती तिथे पण वॉर्मअप एरिया वगैरे वगैरे आपण सगळ्यांनी, मला वाटतं बहुतांशी लोकांनी ते पाहिलेलं आहे. केवळ एवढंच नाही तर या ट्रॅक एकदम व्यवस्थित व्हावा याकरता पण टेक्निकल कमिटी पण केली होती. टेक्निकल कमिटीच्या ऑब्झर्वेशनमध्ये हे सगळं झालं आणि सांगायला एक म्हणजे अभिमानाने सांगावंसं वाटतं की ज्या दिवशी नागपुरामध्ये खूप पूर आला, म्हणजे या ऑफिसमध्ये पण इतकं इतकं पाणी होतं, तर मी बाहेरगावी होतो, तर डायरेक्टर साहेबांचा मला फोन आला की सर म्हणे एक आनंदाची बातमी, कमिटी वगैरे आम्ही फॉर्म करून कोणत्याही प्रकारच्या उणीवा राहू नये पण या दृष्टिकोनातनं हा ट्रॅक आपण केलेला आहे. आणि हा ट्रॅक जेव्हा केला तर पहिल्याच दिवशी आम्हाला इंटर कॉलेजिएट कॉम्पिटिशन जेव्हा आम्ही घेतली तेव्हा पहिल्याच दिवशी आम्हाला प्रचिती आली. पहिल्याच दिवशी 9 रेकॉर्ड्स इंटर कॉलेजिएट मीटमध्ये झाले. ट्रॅकचं जे स्लोप जो आहे तो आपण अगदी व्यवस्थितपणे काढलेला आहे. दोन्ही साईडला ड्रेन्स आपण टाकलेले आहेत आणि ट्रॅकचा जो फील्ड पार्ट जो आहे, जो फुटबॉलचा पार्ट आहे, तिथे आपण 48 सेन्सर्स लावले आहे, हे स्प्रिंकलर्स लावले आहे, ते सेन्सरवाले आहे. म्हणजे 48 पैकी जर एखाद्या सेन्सरच्या आजूबाजूला पाणी कमी झालेलं असं त्याला वाटलं तर ते सेन्सर आपोआप वर येईल आणि जेवढं पाणी तेवढ्या एरियात टाकायचं आहे तेवढं पाणी ओलं झालं की तो आपोआप सेन्सर खाली जाईल, ते स्प्रिंकलर खाली जाईल. अशा पद्धतीने आपण हे केलेलं आहे. अजून याच्यात एक ॲडिशन होणार आहे ती म्हणजे आपले जे एक्झिस्टिंग फ्लडलिट्स आहेत तर त्या फ्लडलिट्सला आपण स्ट्रेंथनिंग करणार आहे. स्ट्रेंथनिंग म्हणजे त्याला ॲडिशनल 2 पोल लावण्याची गरज आहे. अदरवाईज जर खूप हवा आली तर ती फ्लडलिट खाली पडण्याची भीती असते, म्हणून सध्या जे आहे ते कमी फ्लडलिट आहे. आपल्याला जेव्हा
Audio Jungle.